नमस्कार मी दीपाली महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या ढळक घडामोडी तर प्रथम पाहूया काही ढळक घडामोडी मध्ये नारली पौर्णिमा उत्साह साजरी नारली पौर्णिमा सणा दिवशी कोळी बांधवांचा आनंद ओलसडून वाहत असतो सणांसाठी कपड्याची खरेदी होते दुपारच्या जेवणात खूप काही पंचपगवान नसले तरी गोड पदार्थ असतो जस दस जशी दुपार होऊन जाते तस तशी हा सण आणखीनच रंगतदार व्हायला सुरुवात होते खरेदी केलेले भरदारी कपडे घालून किंवा आपला पारंपरिक कोळी समाजाचा पोशाख घालून कोळी बांधव भगिनी समुद्राच्या दिशेने यायला सुरुवात करतात कल्याण येथील नांदिवली गावात मोठ्या उत्साहात नारळी पौर्णिमा साजरी होताना दिसून आली या प्रसंगी तरुण व तरुणींनी पारंपरिक पोशाख घालून मिरवणुकीत सहभागी झाले या प्रसंगी माजी सरपंच रामदास ढोणे आणि नांदिवली ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते खरं सांगायला अतिशय आनंद होतोय की नारली पौर्णिमेचा उत्सव आला की आमचा आगरी कोली जो समाज आहे हा समाज अतिशय हर्ष उजलत होतोय कारण त्याच्या आनंदाला पारावर राहत नाही कारण खोल्यांचं जीवन म्हटलं की समुद्र आणि समुद्रामध्ये मासेमारी करत असताना आपल्या जीवाला धोका होईल की काय होईल त्याची शाश्वती नसतोय परंतु खोली बांधव हे अगदी हौसेपोटी समुद्रामध्ये मासेमारी करायला जात असतात आणि आमचा एक कार्यकाल असतोय माशांचा जो प्रजनन काल असतोय त्या प्रजनन कालामध्ये मासेमारी बंद असते आणि नारली पौर्णिमा झाली की आजपासून आम्ही आमच्या होड्या समुद्रामध्ये टाकायला तयार असतोय सज्ज असतोय आणि त्याचाच आनंद द्विगुणित करण्यासाठी आमच्या सर्व समाज बांधव या दिवशी एकत्रित येतात सोन्याचा मुलामा असलेला नारळ त्याची मिरवणूक आणि दर्यासागर हे नातं आमचं घनिष्ठ आहे आणि अशाच प्रकारे आज नांदिवली कोलीवाड्यामध्ये सर्व हर्षीओल्लीत आगरी कोली बांधव एकत्र येऊन अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नारळाची मिरवणूक काढलेली आहे आणि खरंच अतिशय धन्यवाद द्यावं असे वाटतात माझ्या समाज बांधवांना कारण या ठिकाणी दर्यासागर म्हटला की कोली वस्ती आणि आमची व्यवस्था अशी आहे या ठिकाणी की आमच्या कोलीवाडा अशा ठिकाणी वसलेला आहे का, का त्या ठिकाणी समुद्र वगैरे काहीच नाही तरी सुद्धा आमचे कोली बांधव अगदी मनाने या ठिकाणी जमा झालेल्या आहेत त्या कोली बांधवांना सुद्धा आम्ही धन्यवाद देतोय आणि आपल्यासारखे रिपोर्टर आमच्यापर्यंत पोहोचतात त्याबद्दल आपल्या रिपोर्टला सुद्धा आम्ही धन्यवाद देतोय तर ह्या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी आमचे एकच एर्या आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद